सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आज हे रविवार, तर रविवारचं चाललंय सकाळ सकाळ तयारी. तेल संपले, तेल काढते. महिना अखेर चालू झालाय, परवा 1 तारीख आहे. तर मस्तपैकी आज मी बनवणार आहे बटाट्याचे पराठे. आणि पहिलं पुरीना नाश्ता देते, उशीर झाला उठायला, तर त्याच्यामुळे आज रविवार असल्यामुळे उशिराच होतं सगळं. तर चला बनवते. भाऊजी त्या घरी गेलेले, रात्रीच गेले तिकडं, बोलले तिकडं जातो झोपायला वगैरे, जेवण वगैरे पाठवलं त्यांना आणि मग गेले ते. चला आता चपात्या करून घेते, नाश्ता करते, मग उर्वरित गप्पा आपण नंतर मारूया. आता मी ठरवले रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करायचा. तर आज मी साडी नेसणार, अरे किचनमध्ये काय, आज मी साडी नेसणार होते, पण आता म्हटलं पटपट आवरा, नंतर निवांत हे करत मी. चला आवरते. ह्या प्रिशा मॅडम तर काल रात्री अचानक रडायला लागली, काय झालं काय माहिती, दुखलं तिचं एवढं डेंजर.
नाही, ते दुखलं होतं.
हां, दाताच्या इथं. तर चला आवरते, आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. अजून भरपूर साऱ्या गप्पा मारायच्यात. ते तुम्हाला सांगते भाऊजी इथं आज का आले ते सांगणार आहे तुम्हाला, तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला सांगते मी आता व्हिडिओ म्हटलं सांगावा. तर तेल हे आम्हाला महिन्याला, म्हणजे आता सध्या आम्ही चौघच आहे, पुरी आणि हे. तर मला आता महिन्याला, आता मी गावल्यापासून मला फक्त 4 किलो तेल संपलंय माझं. 4 किलो नाही, 3च किलो म्हणता येईल. आता हे आजच फुटलं, उद्या 1 तारीख आहे. तर महिन्याला मला 3 किलो तेल गेलं, एकदम गेलं. आणि जेव्हा सर्व एकत्र असले ना आई ते, त्यावेळेस कसं होतं, आम्हाला 6 किलो तेल लागून वरती आम्हाला 2 पिशव्या शेवटी शेवटी आणावं लागायचं. म्हणजे 7-8 किलो तेल आम्हाला महिन्याला लागायचं विशेष. तर मग मला वाटतं अरे असं का होतं, कसं काय होतं? आता तुम्हाला सांगू का, आता 3 किलो तेल सगळं संपवलं एवढ्या महिन्याभर. 3 किलो तेल आम्हाला गेलं महिनाभर. आता हे मला अजून आता 8 दिवस तेल जाईल. आता एक उद्या, आज तर मग हेच आहे 2 दिवस, मग 1 तारीख आहे परवा. 3 किलो तेल, 3 किलो तेलाचा हिशोब धरावा लागेल. म्हणजे एवढं तेल कमी लागतं. आणि जेव्हा सर्व फॅमिली सोबत असते ना, 8 किलो तेल लागतं. 8 किलो सोपं आहे, 8 किलो तेल खाणं. कारण 5 किलो मी किराणा 6 किलो भरायचे, वरतून शेवटी शेवटी 2 किलो तेल आणावं लागायचं. तरी चिकन बिकन आहे तसंच असते, काही बदल नाही, काही नाही. पण तरी ओ बरं चला, हे रडायला लागलं, भांडण झाली, झगडे झाले, झगडे.
अंकलची गुड न्यूज आलेली आहे. तर आता मला जायचं, मला नाही जमलं जाता, पण आता प्रिशा आणि हे चाललेत, आम्ही नंतर जाणार आहोत संध्याकाळी.
हा, येईन कशाला घेऊन.
तर चला, हे चालले सगळेजण. तर प्रांजलला म्हटलं, प्रांजल मोबाईल घेऊन जा व्हिडिओ काढायला, कारण की पहिल्यांदीच आता गेटांना म्हटलं होतं इकडे या, पण ते बोलले तिथे खालीच थांबलेत. म्हटलं तर चला, म्हटलं ठीक आहे. तर आता चाललेत हे. जाऊ, आम्ही येतो हा, तोपर्यंत आम्ही येतो.
हा, येतो. हा, मानतो या.
आणि जा.
बरं.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर कॅमेऱ्याची क्लिअरिटी एकदमच डेंजर झालेली आहे आपल्या, पण तात्पुरतं आपल्याला चालवावं लागणार आहे.
चल.
तर मस्तपैकी आता चालू आहे आम्ही. गुड न्यूज फायनली आलेली आहे. तर बऱ्याच जणांना वाटेल काय गुड न्यूज आहे, काय गुड न्यूज आहे. काल तर अशी कमेंट आली की भाऊजी काय प्रेग्नंट आहे का? <laughs> गुड न्यूज अशी आहे की आता कसं आहे, हे पहिल्यापासून मुंबईला सगळेजण राहिलेले, तर त्याच्यामुळे सगळा ट्रेनचाच प्रवास असायचा, म्हणून एखादी गोष्ट नवीन घरात येते म्हणून आनंदाचं वातावरण असतं. तर तशाच प्रकारे काहीतरी आहे. तर भाऊजींनी घेतलेली आहे, सांगते, भाऊजींनी घेतलेली स्कूटी घेतली. तर ते मुंबईला आले होते त्यासाठी खास. तर स्कूटी म्हणजे ज्युपिटर घेतलेली गाडी त्यांनी. तर आत्ताच आम्ही ताईंच्या इथून पूजा वगैरे करून आलो.
दीदी, कोणतं चालवायचं?
तुम्हाला त्याचा व्हिडिओ तुम्हाला भेटेलच लवकर पाहायला. तर मस्तपैकी घेतलेली. आता मी यांच्या पाठीमागे लागले, मला पण घ्यायची, मला पण घ्यायची.
कसं चालवायचं रे?
माझा स्वभाव असा आहे, मला एखादी गोष्ट घ्यायची म्हटली ना मग मला चैन नाही पडत.
पप्पू नको आता.
आता यांच्या पाठीमागे लागले मला.
फक्त आता बघ असं करायचं.
हे घ्या
मला बी. हा.
मोबाईल घ्यायचा सध्या. मी ना इथं लावून बोलते, कारण ना लाईटीचं जरा दिसतं इथं, लाईट जरा क्लिअर दिसतं. थांबा आता थोडा वेळ, लय थकले, कणकण व्हायला लागले. हां, आता जरा क्लिअर दिसते. चालू राहू दे, राहू दे एकच. यांचं लगेच बटनाची दाबा दाबा असती. तर त्यांनी घेतलेली आहे गाडी मस्तपैकी. तर आता आम्ही आता जाऊन आलो, पूजा वगैरे केली गाडीची. केस काय माझे तसेच बोलले. तर येताना भाजीला वगैरे आणलं, मटकी आणली सकाळच्याला आणि टमाटे आणले, टमाटे नव्हते. सगळं साफसूफ. आणि मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, मी हे ऑनलाईन मागवले बरं का, ही प्रोडक्ट आहे साफसफाईचं. आता मी ना तुम्हाला दाखवणार आहे. बा तिकडे घे रे कढई.
कोणतं
मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हायरल होते ते बरेच जणांनी यांनी काढलेत. ही कढई अशी डेंजर दिसती, ही काळीची गोरी करायची मला. तर त्याला व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण ही काळीची गोरी करूया, खरंच होती का बघूया. आणि हे उपयोग भरपूर म्हणजे प्रत्येक ठिकाणी होतो, आता बघूयात हे पण.
तर चला आता मम्मी करणार आहे प्रोडक्ट. तर मला माहिती आहे चांगलं आहे.
हात नाही लावायचं, लहान मुलांनी दूर राहायचं त्याच्यापासून.
पण चालतंय ना ते. ते पण ह्याला चालेल का ते?
हा, ते भिंतीचं नाही, ते पण सगळ्याला उपयोगी.
भिंतीचं आहे ते. कशा कशावर आहे ते बघ आधी.
हेच भाजीचं तुम्ही व्हा लांब, पुरीनो लांब व्हा.
हा.
काय करते?
प्रयोग करते.
हा.
प्रयोग करून बघते ना.
गरम करून काय करते त्याला?
त्याला आधी गरम करायचं असतं, मी व्हिडिओत बघितलंय ना.
अरे व्हिडिओत म्हणजे असं सेमच आलंय.
तुम्ही व्हा ना तिकडं. केस एक घरातले येते. थांबा, मी ब्रेक घेते, मग लवकर भेटू. तर तुम्हाला सांगते, बोलले तर बोलले, खाल्ले पैसे गेले. पण आता कसं होतंय, करायचंय त्याची काय सिस्टमॅटिक ते कसं करायचं सांगते.
आणि आम्हाला सगळेजण दिसले होते. पण
कोण दिसलं तर तुम्हाला दाखवते कडे. आता कसं भीती वाटते आणि हे पाठीमागं भुनभुन भीतीन, असं होईन तसं होईन तसं होईन, आणि तुझं काही प्रयोग असतोय आणि पहिल्यांदाच आणि झालंच असं झालंय. काहीच नाही. आता बघ, आता व्हिडिओ तर आपण बघतो, ते झालंय लगेच क्लिअर दिसतंय व्हिडिओच्या माध्यमातून. आपण लगेच म्हणतो त्यांना लिंक पाठवा, लिंक पाठवा, सगळेजण असं आहे, पण काही नाही उपयोग खरंच. ते ठेवले बाटली, ती बाटली फुटलेलीच होती अर्धी, काय करणार.
पाणी पाणी.
आल्यापासून पाणी नाही पिले, पण पहिलं ते प्रयोग करत बसले. स्टीलची कढई घ्यायची होती मला, पण म्हटलं दे तिला पाणी.
नाही, माझ्या हाताने.
स्टीलची कढईची घ्यायची होती, पण म्हटलं 100 रुपयात होतंय काम, दे 100 रुपयात होतंय काम, कशाला मग ते एकदम याच्यासारखी नवीन कढईसारखं होईल म्हटलं. पण कसलं काय हाय तसंच कलर राहिला. त्याला मी पद्धतशीर त्याला काय करावं लागतं, एकदम गरम करावं लागतं, मग तवा ते लिक्विड टाकायचं, मग तवा ते स्वच्छ होतं. आता सध्या जाऊ द्या, उद्या मी हे नसलं हे कामाला गेले ना मग उद्या करा, नाही ह्यांचं कसं असतं लय भुनभुन असते.
तू जास्त न चढ.
झालं आता त्याच्यातच स्वयंपाक करायचं का, त्याच्यातच सगळं काय चाललंय राडा प्रिशा. सगळं आल्यापासून तसंच काहीच नाही काम केलं. आता झाडून झुडून घेते, उशीर झालाय, स्वयंपाक करायचा आहे मला.
मम्मा मम्मा इकडे बघ.
ओ काय रे बा? हा हा,
भिंती.
भिंतीचं नाही, त्यांना म्हटलं भिंतीचं करायचं, पण भिंतीचं नाही, ते किचनचं, पण काहीच उपयोग नाही झाला, काय ताप झाला. तर चला आता करते, आवडते, झाडून झुडून घेते. एक स्टूल घेतलंय, पोरगी काय करते की येते किचनवर उभा राहते, असं करायला लागले आता. वरतीच ठेवा मला असं वाटायला लागले. तर चला झाडू मारते, केस लई गळायला लागले लगेच.
मला माहिती आहे ना काय होतंय काय नाही.
बडबड ऐकायची, बडबड ऐकते. कसलं डुप्लिकेट?
काय उपयोग नाही मग.
डुप्लिकेट नाही, ते तुमच्यामुळं करता नाही.
माझ्यामुळं काय?
तुमची भुनभुन
हा, माझे
की असंच होईन तसंच होईन. तुम्हाला काही माहिती नसतं, तुम्ही मोकरच बडबड करता. काय काय म्हटले?
डुप्लिकेट आहे, काय उपयोग नाही का?
डुप्लिकेट नाही, चांगली.
ते चांगलं तर आपण
त्या भिंतीचं तरी निघेल का ते?
हा
भिंतीचं निघेल ना?
निघा. तर चला आता आवरते, झाडून झाडून घेते, उशीर झालाय लय. आम्ही तिकडं दिवसभर गेला आज आमच्या ताईंच्या घरीच, तिकडं दिवसभर होतो. आणि त्यात भाऊजींचा ड्रेस घातलाय भिजायला, तर त्यांच्या हा
हे कर ना ते.
हा धुवून टाकते ना,
हा, नाही तर ते खुर्चीवर खुर्चीवर पक्का का काय काय
पटकन धुवून टाकते त्यांचा ड्रेस, म्हणजे कसं
ते हे कुठे लावायचं?
त्यांना जायचंय संध्याकाळी लगेच गाडी घेऊन,
खाली खाली
गाडी घेऊन त्यांना जायचंय. तर त्याच्यामुळं ते आले होते गाडीसाठीच, आता जाणार आहे परत रिटर्न. गाडी बिडी घेतली, सगळं झालं. गाडीचा व्हिडिओ तुम्हाला पूजेचा व्हिडिओ पोस्ट होईलच. ऐसा हुआ आहे. तर चला बाय बाय, आवडते पटपटा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.